सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिठासंदर्भात अत्यंत प्रभावी असे काही उपाय सांगणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मीठ हे समुद्रातून आलेले आहे आणि माता लक्ष्मीचा उगम देखील समुद्रातून झालेला आहे. त्यामुळे बघा मिठाला माता लक्ष्मीचे माहेरघर असेही म्हटले जाते. मिठाने आपण श्रीमंत बनू शकतो, मिठाने आपण कर्जातून मुक्तता करू शकतो, मिठाने आपण घरातला आजारपण, दुःख, दरिद्रता किंवा जी काही गरिबी आहे त्याचा नाश करू शकतो. तर मिठाने आपण आपल्याकडे दारिद्र्यता किंवा गरिबी ओढावू सुद्धा शकतो. बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसतं, कळत न कळत आपल्याकडनं काही चुका होतात, त्याचे दोष लागतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्यावरती अनपेक्षितपणे गरिबी किंवा दरिद्रता येते. आता कुठल्या चुका मिठासंदर्भात चाळ टाळायच्या आहेत, मिठासंदर्भामध्ये कुठले विशेष उपाय करायचे आहेत, श्रीमंतीसाठी किंवा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मिठात कुठल्या वस्तू आपल्याला घालायच्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, तुम्ही लहानपणापासून बघितलं असेल, तुमची आजी असेल किंवा तुमची आई असेल, तुमच्या घरात एखादं लहान बाळ असेल किंवा एखादा आजारी व्यक्ती असेल ज्याचा आजारपण जर कमी होत नसेल किंवा बाळ सतत रडत असेल तर आजी किंवा आपली आई काय करते, हातात मीठ घेते, त्या व्यक्तीवरून थोडंसं ओवाळते आणि घराच्या बाहेर ते टाकून देते. कारण मिठाने नजरबाधा, बाधा, आजारपण किंवा शत्रुबाधा क्षणात दूर होते. बऱ्याच वेळा बघा आपण काय करतो की आपण एखाद्या घरामध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये जर आपण बरणीत मीठ ठेवलेलं असेल, चुकून माकून ते मीठ सांडलं तर आपण काय करतो, झाडू आणतो, ते झाडूनी भरतो आणि कचऱ्यात टाकून देतो. लक्षात ठेवा, जर तुम्ही सांडलेलं मीठ झाडूने भरत असाल किंवा ते कचऱ्यात टाकत असाल तर तो लक्ष्मीचा अपमान होतो आणि त्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला दोष लागतो. मग आपलं सगळं चांगलं चालू असताना अचानक पैसा येत नाही, मग अचानक धंदा कुठेतरी कमी होतो, कारण लक्ष्मी आपल्या घरातून त्या कचऱ्यासोबत ती निघून जाते. म्हणून पहिली गोष्ट लक्षात ठेवा, कधीही चुकून माकून मीठ सांडलं तर ते हाताने भरायचं आणि ते बेसिंगमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये पाणी ठेवून त्यामध्ये ते फ्लश करून टाकायचं. बऱ्याच वेळा असं होतं आपल्या शेजारी पाजारी, म्हणजे बऱ्याच वेळा नाही म्हणणार पण कधीतरी असं होतं, कारण आता सगळेच लोक सुज्ञान आहेत, पण कधीतरी असं होतं की एखाद्या एखाद्याच्या घरातलं मीठ संपतं आणि मग बाजूची एखादी बाई येते की ते मला थोडंसं मीठ देता का. तुम्ही एक वेळेस तिला सोन्याचं दान करा, एक वेळेस तुम्ही घरातलं काहीही द्या, पण तिला मीठ देऊ नका. जर तुम्ही तुमच्या घरातले कणभर तरी मीठ दुसऱ्या घरात पाठवत असाल तर तुमची लक्ष्मी त्या मिठासोबत तुम्ही तुमच्या घरातून बाहेर काढताय आणि त्या घरात पाठवताय. त्यामुळे मिठाचे दान चुकूनही करू नये. कुणी कितीही मागायला आले तरी मीठ कुणाला देऊ नये. ठीक आहे. आता तिसरी गोष्ट, बऱ्याच वेळा बघा आपण काय करतो आपल्या घरामध्ये लहान बाळ असेल किंवा आपल्या घरामध्ये अशी एखादी व्यक्ती असेल की आपण त्या व्यक्तीवरून मीठ ओवाळतो, कधीतरी ते आजारी असतं किंवा काय, तर आपण त्या व्यक् त्या व्यक्तीवरून ते मीठ ओवाळतो. जेव्हा आपण त्या व्यक्तीवरून मीठ ओवाळत असतो आणि जेव्हा आपण ते मीठ घराच्या बाहेर टाकत असतो किंवा घराच्या बाहेर फेकून देत असतो तेव्हा त्या मिठावरती कोणाचा तरी पाय पडतो. त्यामुळे काय होतं की जेव्हा आपण आपल्या घरातील बाधा दुसरीकडे टाकतो तेव्हा ती बाधा दुसऱ्या व्यक्तीला लागते. सोबत आपण आपल्या घरातली लक्ष्मीसुद्धा घराच्या बाहेर काढतो आणि जेव्हा त्या लक्ष्मीवरती, त्या बाधेवरती कुणीतरी पाय देतं तेव्हा त्याचा श्राप आपल्याला बसतो. त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळा आपली अधोगती होते. त्यामुळे जेव्हा तुम्ही एखाद्यावरून मीठ ओवाळाल आणि घराच्या बाहेर जेव्हा ते टाकाल तेव्हा ते अशा ठिकाणी टाका जिथे कोणाचा पाय पडणार नाही किंवा कोणाचा त्याच्यावरती सहसा नजर जाणार नाही. ठीक आहे. अजून असंख्य घरांमध्ये एक सगळ्यात मोठी चुकी केली जाते ती म्हणजे मीठ प्लास्टिकच्या एखाद्या डब्बीत भरणीत भरलं जातं किंवा मीठ स्टीलच्या डब्यात ठेवलं जातं. का तर आम्ही काही दुसरे धातू वापरत नाही, आम्ही स्टीलच्याच डब्यात ठेवतो. स्टील असेल, पत्र्याचा कुठला डबा असेल किंवा मग प्लास्टिक असेल. बघा, या तीनही गोष्टींमध्ये जो अंश असतो तो राहूचा असतो आणि मिठात जो अंश असतो तो लक्ष्मीचा असतो. लक्ष्मी आणि राहू जर तुम्ही एकत्रित केला तर तुमच्या घरामध्ये कधीच पैसा टिकणार नाही, घरामध्ये कधीच बरकत येणार नाही, कारण त्या दोघांचं कधी पटतच नाही. म्हणून नेहमी मीठ जे आहे ते चिनी चिनी माती असते बघा, त्याची बरणी असते, आपण लोणचे वगैरे भरतो त्या बरणीत ठेवावं किंवा मग जे मीठ आहे तर ते काचेच्या बरणीत ठेवावं. आता मी स्वतः तरी पहिल्यापासून चिनी मातीच्याच बरणीत मीठ छान भरून ठेवते, याने आपल्या घरात बरकत येते, घरात लक्ष्मीची प्राप्ती राहते. जे मीठ तुम्ही घरामध्ये भरून ठेवताय ते मीठ कधीच संपू द्यायचं नाही. बऱ्याच लोकांना सवय असते की मीठ संपल्यानंतर दुकानातून आणायचं. जर तुमच्या घरात मीठ पूर्ण संपल्यानंतर तुम्ही जर दुकानातून आणत असाल तर लक्षात ठेवा, अन्नपूर्ण माता तुमच्या घरात वास करत नाही. त्यामुळे मग घराला अजून दोष लागतात आणि घरात अन्नधान्याचा तुटवडा पडतो. त्यामुळे मीठ संपायला येण्याच्या अगोदरच एक पॅकेट आणून ठेवा. जे मीठ आपण बरणीत ठेवलेलं आहे कायम त्याच्यामध्ये एक लवंग घालून ठेवा, कारण लवंगाचा सुगंध हा माता लक्ष्मीला विशेष प्रिय असतो. मीठ आणि लवंग एकत्रित ठेवल्यामुळे आपल्या घराची दुपटीने प्रगती होते. घरातील कानानी कोपरा म्हणजे प्रत्येक दहा दिशांनी आपल्या घरामध्ये बरकत येते. ठीक आहे, आता मी तुम्हाला मिठाचे काही उपाय सांगतीये. घरात एखादा व्यक्ती खूप आजारी आहे, लहान बाळ खूप रडतंय, सतत नजर लागतीये, काय करायचं? शनिवारच्या दिवशी संध्याकाळी एक सात मिठाचे खडे घ्यायचे, सात मिठाचे खडे घ्यायचे आणि सात काळे मिरी घ्यायचे आपल्या उजव्या हातात. दोनच गोष्टी घ्यायच्या आणि त्याच्यासोबत एक तिसरी गोष्ट म्हणजे शिळा भात. शिळा भात, शिळी भाकरी, शिळी चपाती, शिळी पोळी काहीही चालेल, फक्त ते शिळं आपल्या हातात घ्यायचं. या तीन गोष्टी उजव्या हातात घ्यायच्या, त्या व्यक्तीवरून सात वेळा ओवाळायच्या, घरावरून सात वेळा ओवाळायच्या, घराच्या बाहेर जायचं आणि जिथे कुणाचा पाय वगैरे पडणार नाही त्या ठिकाणी ते टाकून द्यायचं, फेकून द्यायचं.
घरात चार लोक आहेत, चार लोकांसाठी हा उपाय करताय तर चार लोकांसाठी वेगवेगळं साहित्य घ्या. एकच साहित्य प्रत्येक व्यक्तीसाठी नाही. फक्त त्या व्यक्तीवरून ओवाळायचं, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून ओवाळायचं आणि घराच्या बाहेर ते टाकून द्यायचं. जर तुम्ही हा उपाय फक्त एक शनिवार तरी केला तर त्या व्यक्तीला लागलेली बाधा, आजारपण, नजर, शत्रुबाधा काहीही असेल त्या व्यक्तीच्या पाठी ते क्षणात संपून जाईल. बऱ्याच वेळा आपल्या घरात क्लेश होतात, भांडणं होतात, घरात कधीतरी वास्तुदोष असतो. काय करायचं, थोडेसे मिठाचे खडे घ्यायचे आणि काचेचं भांडं घ्यायचं. थोडेसे मिठाचे खडे, काचेचं भांडं घ्यायचं, काचेच्या भांड्यात मिठाचे खडे घालायचे आणि आपल्या घराच्या दक्षिण दिशेला हे ठेवायचं. घराच्या आत जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागात ते ठेवायचं. कुठल्याही दिवशी करा. रात्री तुम्हाला ते ठेवायचं आहे एक चोवीस तास, पूर्ण चोवीस तास तुम्हाला ते तिथेच ठेवायचं आहे आणि चोवीस तास उलटून गेल्यानंतर हे मिठाचे खडे तुम्हाला काचेच्या भांड्यासकट बाहेर घेऊन जायचं आहे आणि ते मिठाचे खडे घराच्या बाहेर तुम्हाला दक्षिण दिशेलाच टाकून द्यायचे आहे. हा उपाय तुम्ही केला तर घरातील क्लेश, कलह जे काही आहे ते थांबतील. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये वास्तुदोष जास्तच असतो. खूप प्रयत्न करूनही घरातली भांडणं थांबत नाही, घरात यश येत नाही, घराची प्रगती होत नाही. अशा वेळी काय करायचं आहे, कुठल्याही शनिवारच्या दिवशी एक काचेचा ग्लास घ्यायचा, त्या काचेच्या ग्लासमध्ये एक चमचाभर पाणी घाल सॉरी काचेच्या ग्लासमध्ये पाणी घालायचं, पाणी घातल्यानंतर एक चमचाभर मीठ घालायचं आणि त्या काचेच्या ग्लासच्या वरती एक लाल रंगाचं कापड बांधायचं. आता हा जो ग्लास आहे हा घरातल्या कुठल्याही एका कोपऱ्यात ठेवून द्यायचा. पंधरा दिवस पूर्ण झाले की पंधरा दिवसानंतर ते कापड काढायचं, त्या ग्लासमध्ये असणारं जे पाणी आहे मिठाचं पाणी ते घराच्या बाहेर फ्लश करायचं, टाकून द्यायचं. पुन्हा त्यात नवीन पाणी भरायचं, पुन्हा कापड बांधायचं, पाणी भरून मीठ टाकून पुन्हा कापड बांधायचं आणि पुन्हा घरात ठेवायचं. असं पंधरा पंधरा दिवसांनी हे पाणी बदलत राहायचं. तुम्ही सहा महिने जरी हा उपाय केला तर घराला लागलेला दोष, क्लेश, जे काही वाईट आणि नकारात्मक आहे हे सगळं घराच्या बाहेर जाईल. कुणी शत्रुबाधा असेल, काही असेल तर ते निघून जाईल. बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये विनाकारण अपघात होतात, घरामध्ये अनपेक्षितपणे संकट येतात. कुठल्याही शनिवारच्या दिवशी काचेचंच भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये सात मिठाचे खडे घालायचे, सात काळे मिरी घ्यायचे आणि दोनही वस्तू या काचेच्या भांड्यात घालून आपल्या घराच्या बाथरूममध्ये ठेवायच्या. बाथरूमची खिडकी असते बघा, विंडो, तिथे ठेवायच्या. एक पाच दिवस, सहा दिवस, सात दिवस, कितीही दिवस ठेवा, सात सात दिवसांनी त्या वस्तू घराच्या बाहेर टाकायच्या, पुन्हा त्यात त्या वस्तू घालून ठेवायच्या. जर तुम्ही हा उपाय कमीत कमी एक दोन महिने केलात तर तुमच्या घरामध्ये जे असं अनपेक्षित घडतंय, सतत संकट येतात, जे काही वाईट होते ते सगळं काही नष्ट होईल. ठीक आहे. आता जो पुढचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा आहे आपल्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी, घरामध्ये नेहमीच पैसा टिकण्यासाठी आणि घरामध्ये नेहमीच चहूबाजूंनी दहा दिशांनी घरात धनाची आवक वाढवण्यासाठी एक लाल रंगाचं कापड घ्यायचं. छोटंसं एक लाल रंगाचं कापड, त्याच्यामध्ये एक मुठभर मीठ घालायचं. आपलं जे सफेद मीठ असतं, पांढरं शुभ्र कोरं करकरी दुकानातून पॅकेट आणायचं, ते फोडायचं. त्या पॅकेटमधलं मीठ आपल्या हाताने <clears throat> एक मुठभर मीठ त्या कापडावरती ठेवायचं आणि त्या कापडावर ठेवलेल्या मिठामध्ये एक सिक्का घालायचा, एक चांदीचा सिक्का. चांदीचा नसेल तुम्ही एक रुपयाचा सिक्का घातला तरीही चालेल. एक सिक्का त्याच्यावरती घालायचा. आता हे मीठ घातलेला सिक्का देवघराच्या समोर ठेवायचं. माता लक्ष्मीची जी मूर्ती असेल त्या मूर्तीच्या समोर ते ठेवून द्यायचं. सिक्क्याच्या वरती एक लवंग ठेवायची, एक हिरवी वेलची ठेवायची आणि त्याच्यासोबत एक हळकुंड ठेवायचं. हळकुंड जे ठेवाल त्या हळकुंडाला लाल किंवा मौली धागा सात वेळा गुंडाळायचा. ठीक आहे, सात वेळा हा गुंडाळलेला धागा जो आहे हा गुंडाळलेला धागा शेवटी गाठ मारून बंद करायचा आणि हे हळकुंड जे आहे ते त्या सिक्क्यावर ठेवायचं. आता याचं पूजन करायचं, यावरती हळदी कुंकू यांचं अर्चन करायचं. ठीक आहे, एवढं करून झाल्यानंतर त्या कापडामध्ये हे मीठ घट्ट बांधायचं. आता ही मिठाची तयार केलेली पुरचुंडी, पोटली तयार होईल मिठाची. ही मिठाची तयार केलेली पोटली दोनही हातात घ्यायची. दोनही हातात घेऊन ही पोटली माता लक्ष्मीला ओवाळायची. ओवाळत असताना माता लक्ष्मीला सांगायचं की हे माता लक्ष्मी माते, माझ्या घरात असणाऱ्या दुःखाचा, दारिद्र्याचा, गरिबीचा नाश होऊ दे, माझ्या घरामध्ये धन येऊ दे, पैशांची समस्या दूर होऊ दे, माझ्या घरामध्ये आर्थिक प्रगती होऊ दे, तुझी कृपा राहू दे, माझ्या घरामध्ये पैसा येऊ दे, घरातील प्रत्येक व्यक्तीला यश मिळू दे, असं माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करून सात वेळा हे ओवाळायचं. दोनही हाताच्या ओंजळीतच हे ठेवायचं आणि दोनही हाताच्या ओंजळीत ठेवून तीन वेळा तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. तीन तीन वेळा दोनही सेवा करून झाल्यानंतर हे माता लक्ष्मीच्या समोर चरणांना अर्पण करायचं. संपूर्ण दिवस किंवा रात्र हे माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं. आता जो उपाय सांगितला तो कुठल्याही शुक्रवारी करा, शुक्रवार किंवा कुठल्याही मंगळवारी. ठीक आहे, आता हे माता लक्ष्मीच्या समोर ठेवलात, रात्रभर ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी माता लक्ष्मीच्या समोर हे उचला आणि आपण जिथे पैसे ठेवतो, जिथे आपण सोनं वगैरे ठेवतोय, तर त्या ठिकाणी हे मिठाचं मिठाची जी पोटली आहे ती त्या ठिकाणी ठेवून द्या. मग आता किती दिवस ठेवायची, तर कमीत कमी तुम्हाला एकवीस दिवस ही पोटली आपल्या तिजोरीत किंवा आपल्या कपाटात ठेवायची आहे. एकविसावा जो दिवस असेल त्या दिवशी ही पोटली, ही मिठाची पोटली आपल्या कपाटातून काढायची. काढल्यानंतर जे काही त्यामध्ये ठेवलेलं हळकुंड आहे, सिक्का आहे, लवंग आहे, हिरवी वेलची आहे, ह्या चारही वस्तू काढायच्या. जर चांदीची डब्बी असेल, चांदीची वस्तू, तर त्या ज त्या डबीमध्ये किंवा त्या चांदीच्या वस्तूमध्ये या सगळ्या वस्तू घाला. नाही तर एक लाल रंगाचं छोटंसं कापड किंवा कागद घ्या, त्याच्यामध्ये ह्या चार वस्तू ठेवा आणि <clears throat> ह्या चार वस्तू ठेवून त्याची ते पुडी तयार करा. पण जे मीठ आहे हे मीठ मात्र घराच्या बाहेर न्या आणि घराच्या बाहेर एखादी बादली असेल किंवा एखादा टप असेल त्याच्यामध्ये पाणी घालून हे मीठ त्या पाण्यामध्ये घालून द्या आणि पूर्ण मिठाचं पाणी करून हे आपल्याच घराच्या अवतीभोवती समोर चार दिशांना किंवा आजूबाजूला हे पाणी शिंपडून किंवा तिथे ते म्हणजे ते सांडून द्या. बघा, हा उपाय केल्याने तुमच्या घरात चहूबाजू, जसं ते पाणी तुम्ही घराच्या गोल शिंपडाल, जसं ते पाणी तुम्ही तुमच्या घराच्या चहूबाजूने शिंपडाल, त्याच चहूबाजूनी त्याच दहा दिशांनी तुमच्या घरात धन यायला लागेल. तुमच्या घरामध्ये असणाऱ्या गरिबीचा नाश होईल, संपत्ती, ऐश्वर हे सगळं काही तुमच्या घरामध्ये त्या क्षणापासून भरभरून यायला सुरुवात होईल. आता चांदीच्या वस्तूमध्ये किंवा लाल कापडामध्ये तुम्ही ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत म्हणजे हळकुंड, सिक्का, लवंग, हिरवी वेलची, ह्या वस्तू मात्र कायम आपल्या कपाटात ठेवून द्या. आपण जिथे सोनं वगैरे ठेवतो, पैसा ठेवतोय त्या ठिकाणी किंवा आपल्या पैशांच्या पाकिटामध्ये या वस्तू कायम ठेवून द्या. कधीच तुम्हाला कोणापुढे हात जोडण्याची वेळ येणार नाही किंवा कधीही तुमच्या पुढे म्हणजे तुम्हाला कधीही कोणापुढे कोणापुढे पैसे मागण्याची वेळ येणार नाही. बऱ्याच वेळा बघा आपल्या घरावरती खूप कर्ज असतं, कर्ज काही केल्या कमी होत नसतं. कुठल्याही शनिवारच्या दिवशी काय करायचं तर एक दही, एक डब्बा छोटासा दह्याचा घ्यायचा, त्या डब्यामध्ये त्या दह्याच्या डब्यामध्ये काळं जे मीठ असतं हे थोडंसं एक चमचाभर काळं मीठ घालायचं. काळं मीठ आणि दही एकत्रित व्यवस्थित मिक्स करायचं आणि की कुठेही तुम्हाला मुंग्या दिसत असतील, किडे दिसत असतील, काही पक्षी देत असतील दिसत असतील तर त्यांना ते खाऊ घालायचं. काळं मीठ घातलेलं दही पशुपक्ष्यांना तुम्ही जर खाऊ घातलं किंवा प्राण्यामात्रांना खाऊ घातलं तर लक्षात ठेवा तुमच्यावर असणारा कर्जाचा डोंगर हा कमी होत जातो. कितीही मोठं कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्तता होत जाते. घरात सतत नकारात्मकता येत असेल, घरातील नकारात्मकता दूर होत नसेल, म्हणजे सतत एक निगेटिव्हिटी, कुठे बसली की डोक्यात विचार, घरात बसूच नाही कित्येकदा असं वाटतं. काय करायचं, जेव्हा जेव्हा घरातली फरशी पुसता, गुरुवार सोडून जेव्हा जेव्हा घरातली फरशी पुसताय प्रत्येक वेळी त्या पाण्यामध्ये कणभर मीठ टाका आणि त्या पाण्याने घरातली फरशी पुसा. तुमच्या घरात कशी पॉझिटिव्हिटी येईल आणि घरातील कशी निगेटिव्हिटी, नकारात्मकता घराच्या बाहेर तुम्हाला समजणार नाही. संपूर्ण घर हे सकारात्मकतेने भरून जाईल. बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरात विनाकारण भांडणं होतात, पती पत्नीचं पटत नाही, कधी सासूचं सुनेचं पटत नाही. अशा वेळेस आपल्याला कुठल्याही शनिवारच्या दिवशी संध्याकाळी कुठल्याही शनिवारच्या दिवशी संध्याकाळी एक मातीची पंटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये सात मिठाचे खडे, सात काळे मिरी, सात लवंगा आणि सात भीमसेनी कापराचे तुकडे ठेवायचे आहेत. हे सगळं प्रज्वलित करायचं आहे, पेटवायचं आहे. हे सगळं तुम्हाला लक्षात ठेवा घराच्या उंबरठ्यावरती, कारण हे सगळं आपल्या घरात घडत आहे. उंबरठ्यामधून ती निगेटिव्हिटी घरात येते, उंबरठ्यावरून ते नैराश्य आपल्या घरात येते, म्हणून उंबरठ्यावरती या वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्यानंतर त्याचा जो काही धूर होईल तो घराच्या शक्यतो आत गेला पाहिजे, याची काळजी घ्या. आता ह्या वस्तू जळल्यानंतर त्याची जी काही राख तयार होईल त्या राखेत थोडंसं गोमूत्र घाला आणि घराच्या उंबरठ्यावरतीच हे शिंपडा. हा उपाय केल्याने तुमच्या घरात होणारे क्लेश, कलह कुठेतरी थांबून जातील. घरामध्ये जे काही म्हणजे सतत निगेटिव्हिटी होती किंवा एकोपा नव्हता, कुणाचंच कुणाशी पटत नव्हतं, तर तर त्या ज्या काही समस्या तुमच्या आहेत तर त्या दूर होतील. बऱ्याच वेळा आपल्या घरात एखादा व्यक्ती किंवा आपल्या कुटुंबात किंवा आपल्या नात्यात आपल्या शेजारचा एखादा व्यक्ती आपल्याला त्रास देतो, आपला शत्रू बनतो. अशा वेळेस काय करायचं आहे, तुम्हाला शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ जात असताना थोडंसं मीठ घेऊन जायचं आहे. पिंपळाचंच एक पान तुम्हाला तोडायचं आहे किंवा खाली पडलेलं असेल तर ते पान घ्यायचं आहे. पिंपळाच्या पानावर हळदीने आपल्या त्या शत्रूचं नाव किंवा फक्त शत्रू असं लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये हे मीठ तुम्हाला घालून हे जे पान आहे त्या पानाचा एक रोल करून त्या पिंपळाच्या मातीत, पिंपळाच्या मुळांजवळ तुम्हाला ते गाडायचं आहे. हा उपाय केल्याने कितीही कुठल्या व्यक्तीचा काही त्रास असेल किंवा कितीही कु कुणी तुम्हाला त्रास देत असेल तर ते कुठेतरी पूर्णपणे कमी होईल. जो काही व्यक्ती तुम्हाला विनाकारण सतत टार्गेट करत होता किंवा सतत तुमचा अपमान करत होता, जे काही वाईट साईट असेल ते सगळंच्या सगळं या उपायाने कायमचं तुमच्या आयुष्यातून दूर होईल. बघा, खूप साधे सोपे उपाय सांगितलेत, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.